रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जैनापूर येथे तिसऱ्या महार बटालियनचा त्र्याऐंशीवा वर्धापन दिनाचं आयोजन. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील तिसरी बटालियन महार रेजिमेंटच्या सर्व सैनिक परिवाराच्या संयुक्त विद्यमाने तिसऱ्या महार बटालियनचा त्र्याऐंशीवा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम रविवारी दिनांक दोन सकाळी नऊ वाजता माने मल्टीपर्पज हॉल, जैनापूर येथे होणार आहे.
याप्रसंगी तिसरी महार बटालियन रेजिमेंटचे सर्व माजी सैनिक आणि त्यांच्या परिवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन तिसरी महार बटालियन माजी सैनिक संघटना कोल्हापूर सांगली यांच्या वतीनं करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.